मुंबई महानगरपालिकेसाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या युतीची अधिकृत घोषणा आज करण्यात आली. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी आज मुंबईत घेतलेल्या संयुक्त पत्रकार परिषदेत ही घोषणा केली. या निवडणुकीच्या निमित्तानं ठाकरे बंधूंची अठरा वर्षांनी राजकीय युती झाली आहे. वादापेक्षा आणि भांडणापेक्षा महाराष्ट्र महत्त्वाचा आहे असं सांगत मुंबईचा महापौर हा उबाठा शिवसेना आणि मनसे युतीचा मराठीच होणार असं राज ठाकरे यांनी सांगितलं.
आज फक्त आपल्यासमोर एकच गोष्ट मी आपल्याला सांगू इच्छितो की बरेच दिवस ज्याची प्रतीक्षा महाराष्ट्र करत होता, ती शिवसेना आणि महा ती शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची युती झाली, हे आज आम्ही आपल्याला जाहीर करत आहोत की कुठल्याही वादापेक्षा आणि भांडणापेक्षा महाराष्ट्र मोठा आहे. आणि मला असं वाटतं तिथून त्या आज आम्ही एकत्र येण्याची सुरुवात त्या वाक्यापासून झाली.
किती जागा लढणार हे आम्ही ठरवलं असलं तरी ते आज सांगणार नाही असं राज ठाकरे म्हणाले. बाकीच्या महापालिकांसंदर्भात जसे निर्णय होतील तशी माहिती दिली जाईल असं त्यांनी स्पष्ट केलं. महाराष्ट्रासाठी ठाकरे घराण्यानं संघर्ष केल्याचं सांगत कर्तव्य आहे म्हणून एकत्र आल्याचं म्हणत यापुढेही एकत्र राहू असं उद्धव ठाकरे म्हणाले. या निवडणुकीत मराठी माणसानं एकी ठेवावी आणि उबाठा शिवसेना मनसे युतीला निवडून द्यावं असं आवाहन त्यांनी केलं.
मी मराठी माणसाला सांगतोय की आता जर का चुकाल तर संपाल, आता जर का फुटाल तर पूर्णपणे संपून जाल. म्हणून परत एकदा तुटू नका, फुटू नका आणि मराठीचा वसा टाकू नका. हाच एक संदेश मी आमच्या आज दोघांच्या युतीच्या निमित्ताने संपूर्ण महाराष्ट्राला देतो आहे. आणि आत्ता जर का आपण भांडत राहिलो तर मग तो जो काय संघर्ष, ते जे काय हुतात्मा स्मारक आहे त्याचा मोठा अपमान होईल. आज आम्ही आमचं कर्तव्य म्हणून एकत्र आलेलो आहोत.
या पत्रकार परिषदेआधी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी शिवाजी पार्क इथल्या बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस्थळावर जाऊन आदरांजली अर्पण केली.